आज आपण निवडतोय लाल तिखट पूर्ण, म्हणजे लाल तिखट म्हणजे आपल्याला हे आहे, आता आपण मसाला बनवणार ना, तर त्याच्या मिरच्या निवडून घ्यायच्या. हे बघा, हे आपलं आहे जायफळ. कॅमेरा ॲडजस्ट झाला का चेक करतो आपण. सॉरी, चेक करते मी जस्ट सेकंड. मला असं वाटतं की दिसत नाही आहे काही सुद्धा.
आपल्याला ना आज बनवायचा आहे मसाला. तुम्हाला दिसतोय का हा मसाला? मी हातात घेऊन दाखवते. आपलं जे मी बोलले ना की आपल्याला मसाला बनवायचा आहे, तर ह्या मसाल्यासाठी आपण म्हणजे 2 किलो मिरच्या होत्या, ओके. त्या 2 किलो मिरच्यांसाठी हे आपण आणलं आहे तमालपत्र. हे तमालपत्र किती ग्रॅम आहे तर इथे लिहिलं आहे किती ग्रॅम आहे ते, 50 ग्रॅम. ओके. ते धने पण त्यांनी किती दिले, त्यांना मी फक्त मसाला मागितला आणि त्यांनी मला मी मागेल तसा मसाला दिला आहे. 250 ग्रॅम धने, मीठ 1 किलो, हे खडे मीठ आहे. हे असं दिसतं का तुम्हाला? हां, मी धने माझ्या घरातले पण घेतले, एवढे काही लागणार नाही आहेत ॲक्च्युली. ब्लर का दिसतं? आपण कॅमेरा क्लीन. असं वाटतं की माझा खूप व्हिडिओ ना ब्लर झाला आहे, हो ना? जिरे, जिरे पण आहेत आपले 100 ग्रॅम जिरे, मीठ, मग हे आपण घरातसाठी पण वापरण्यासाठी आणले, तर हे डबल जिरे आहेत. आणि हे जे सगळं आहे ना नाकेश्वर, हे असं सगळ्या मसाल्यांचं नाव मला माहिती नाही आहे. मसाला विलायची, मग ह्याला काय म्हणतो आपण दगडफूल, मग हे झालं शहाजिरे, हे आहे जायफळ. Okay, yes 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 Suman, हो, yes yes, we can become a friends. Yes, hi Suman, yeah, we can become, we both become a friends.
हां, तर हे हिंग आहे. तर आपल्याला हे हिंग पण लागतं आपल्या मसाल्यामध्ये टाकण्यासाठी. परत अजून हे काय आहे? त्रिफळा. मी त्यांना काय सांगितलेलं की मला आपल्या चटणी म्हणजे 2 किलोच्या मसाल्यासाठी तुम्ही मसाला काढून द्या. तर त्यांनी हा असा दिला आहे मसाला काढून. तर हे आहे त्रिफळा. हे तर मसाले घरात लागण्यासाठीचे. ह्याला काय म्हणतात? हा आहे लाल फूल. याचं त्यांनी 2 दिलेत आपल्याला लाल फूल. हे लाल फूल आहे. ओके, आता अजून काय राहिलं बघू आपण. बादल फूल म्हणतात याला. सगळ्यांना माहिती असेल I think. माझा कॅमेरा ना थोडासा ब्लर होतो आहे. मी इथे थोडं मागच्या रूममध्ये बसली आहे, पुढे थोडे मीटिंग चालू आहे. हा पण बादल फूलच आहे. आता आपल्याला लागणाऱ्या त्रिफळाच्या पण 2 पुड्या होत्या. तर हे लवंग आपल्याला मसाल्यासाठी वेगळीच लवंग आणले मी. त्याने मला सांगितलं की तुम्हाला 10-10 ग्रॅमचे 2 लवंगा लागतील, मग मी हे लवंगा 2 आणले. हे आहे मिरी लवंगांचं फुटलं आहे कदाचित. हे आहे नाकेश्वरचे 2 मिरी, कापूर चिनी म्हणून काहीतरी आहे, तर कापूर चिनी पण लागतं आपल्याला. तुम्हाला कदाचित आज नीट दिसत नसेल, खसखस लागते. तर हे शहाजिराचे पण 2 होते. हळकुंड एवढे सगळे मला त्यांनी घालायला सांगितले. हा जो दालचिनी आहे ना, ही पण एवढी 2 पॅकेट्स मला 2 किलोच्या मसाल्याला वापरायचे आहेत. आणि हा बघा सगळे तुम्हाला 20 ग्रॅम म्हणजे 10-10 ग्रॅमचे सगळे दिलेत त्याने, मला 2-2 दिलेत. काली मिरी पण 2 दिलेत, म्हणजे टोटल सगळा मसाला मला दिला आहे त्यांनी. तर आपल्या 2 किलोच्या मसाल्यासाठी प्रत्येकी 20-20 ग्रॅमचा हा जो सगळा खडा मसाला आहे ना, तो त्याने दिलेला आहे. आता ह्या खडा मसाल्यातून आपण पूर्ण क्लीन करणार आहे सगळं. मग हे सगळं आपण भाजणार आहे छानसं. आणि मग हे सगळं ह्याच्यामध्ये ना खडे असतात, परत कुठला तरी पाला असतो, याच्यामध्ये पण माती असते. ह्याच्यामध्ये हा जो दगडफूल आहे ना, त्याच्यामध्ये माती असते सगळी. मग हे सगळं आपल्याला आता बघा, हे जायफळ आहे, तर ते जायफळ फोडायचं आणि मग ते भाजायचं. कदाचित आज माझं ना तुम्हाला नेटवर्क मी मागच्या रूममध्ये बसल्यामुळे एवढं स्ट्रॉंग नाही होणार आहे, सॉरी त्याच्यासाठी. मसाल्याच्या मिरच्या ज्या आपल्या साफ करायच्या राहिल्यात ना थोड्या, त्या राहिल्याच आहेत. पाऊस आल्या, मिरच्या थोड्याशा सादळून गेलेत, म्हणजे हे झालेत, म्हणजे त्या मऊ झालेत थोड्याशा, तर त्या मला निवडता नाही आल्या, म्हणून मग मी ते निवडायला नाही घेतले. आता हे सगळं आहे ना, सगळं आपल्याला निवडून घ्यायचं आणि भाजून घ्यायचं छानसं. जिऱ्यांना खूप नसतं भाजायचं, कमी भाजायचं असतं, कारण त्याचा वास निघून जातो. ह्याच्या पूर्ण टोटल चटणीसाठी म्हणजे 2 किलो चटणीसाठी आपल्याला हा सगळा तमालपत्र वापरायचंच आहे, जेवढं आहे तेवढं. पण आपल्याला 1 किलो खोबरं, कुणी कुणी 2 किलो चटणीला 2 किलो कांदे वापरतात. मी मोस्टली 1च किलो वापरणार आहे. मी अजून त्या डंकवालीला विचारलं नाही की 1 किलो वापरलं तर चालेल का. आणि खोबरं 1 किलो, लसूण अर्धा किलो आणि कांदे 2 किलो, 2 किलो लागतात. अदरवाईज 1 किलो पण आपण कांदा वापरू शकतो. तेल पण तेवढंच लागतं, मिरच्या भाजायला तेल लागतं आणि ह्या सगळ्या मसाल्यांना तेल वापरून आपल्याला डंकामध्ये घेऊन जाण्यासाठी पण तेल लागतं. नियरली अर्धा किलो घेऊन जायचं, जेवढं वापरतील तेवढं वापरतील. जेव्हा आपण मसाला मिक्स करतो ना, कांदा, लसूण, खोबरं ह्याच्यासोबत जेव्हा मिक्स करतो ना, तेव्हा आपल्याला मग हे टाकायचं नाही, हे माझ्या घरातल्यासाठी मी घेऊन आली आहे, तेव्हा मग आपल्याला तेवढा मसाला लागतोच. ओके, मसाला हा जेव्हा मी भाजेल ना, म्हणजे मिरच्या, खूप पाऊस येतो आहे इथे पुण्यामध्ये, तर मला मिरच्या सुकवायला पण चान्स नाही आहे, आणि भाजायला पण चान्स नाही आहे, डंकावर नेणं तर not possible. म्हणून आज आपले सगळ्यात हॅप्पी आहे, आज मी खूप हॅप्पी आहे. आज आपले 502 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेत आणि चॅनल असाच हळूहळू ग्रो होतो आहे आणि खूप भारी वाटतं की आपलं जे हार्डवर्क आहे ना, ते रंग घेतं आहे आपलं हार्डवर्क कुठेतरी. त्यामुळे सगळ्यांना thank you ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे. सबस्क्राईब न करता जे जे माझा चॅनल वॉच करतात, लाईक करतात, कमेंट्स तर नाही मोस्टली येत अजून, माझा नवीन चॅनल आहे म्हणून. पण सगळ्यांना thank you, सगळ्यांना मनापासून धन्यवाद, कारण तुम्ही सगळ्यांनी साथ दिली आहे ना, म्हणून मी ग्रो होऊ शकते. हळूहळू अशीच ग्रोथ होईल. तुम्हाला चांगले चांगले कंटेंट घेऊन येईल. आज 6:15ला म्हणजे 6 वाजून 17 मिनिटांनी YT स्टुडिओबद्दल, म्हणजे आपण जे नवीन यूट्यूबर्स आहोत आणि नवीन यूट्यूबर्सना YT studio handle करताना काही प्रॉब्लेम्स येतात, सारखं सारखं जावं का त्या YT स्टुडिओमध्ये, की अनालिटिक्स बघावं का, की दिवसातून एकदा जावं की जावंच नाही, या सगळ्या विषयावरती आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बोललो. तर आज नक्की चॅनलला भेट द्या 6 वाजून 17 मिनिटांनी. आणि जर सगळे कुणी जर इथे नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. माझं हे लाईव्ह आहे ना, मला इथे रेंज नसल्यामुळे मी आता थांबवते आहे. आपण उद्याच्या लाईव्हमध्ये नक्की भेटूया. दुपारी 2:30 वाजता मोस्टली मी ट्राय करते. कधी कधी म्हणजे घरातलं सगळं मॅनेज नाही होत, त्यामुळे मला लाईव्ह नाही घेत आहेत 2:30 वाजता. उद्या मी ट्राय करेल. चलो, thank you. Join केल्याबद्दल खूप धन्यवाद. आणि 6:15ला, 6 वाजून 17 मिनिटांनी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. पुन्हा भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. Thank you so much. Tata, bye bye.